नाही, आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे काही जजमेंटमध्ये आलेलं आहे त्या जजमेंटमध्ये असणारा बुलेटच्या संदर्भातला आलेला आहे. तेव्हा आम्ही असणारा प्रश्न हा बुलेटच्या संदर्भातच विचारलेला आहे की ते चालवणारा हात कोण आहे आणि तो व्यक्ती कोण आहे तो बाहेर काढा, आणि तो उज्ज्वल निकम यांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न का केला नाही याचं त्यांनी उत्तर द्यावं.
उकील करकरेमध्ये याचा उल्लेख आहे ऑलरेडी. शमशुद्दीन मुश्रीफ यांनी जे पुस्तक लिहिले त्यांनी हाच आरोप केलेला आहे.
माझं म्हणणं असं आहे की आत्ताच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच थिअरी झाल्या आहेत किंवा तिथे असणारा इवन बिहारमधली जी असणारी हायकोर्टामधली मॅटर होती त्याच्यामध्ये सुद्धा अनेक अनआन्सर्ड इश्यूज रेज करण्यात आले होते. परंतु शासकीय यंत्रणेमध्ये जे बसलेले आहेत ते BJPमधले बसलेले आहेत, ते काँग्रेसमधले बसलेले आहेत आणि ते NCPमधले बसलेले आहेत आणि हे तिघंही त्यावेळेस सत्ताधारी होते अशी परिस्थिती आहे. ही माझ्या दृष्टीने पहिली, आम्ही असं म्हणतोय की पहिली संधी आम्हाला मिळालेली आहे की ज्याच्यामध्ये उज्ज्वल निकम यांना आम्ही डायरेक्टली प्रश्न विचारू शकतो, कारण आज ती कॅन्डिडेट आहे.
उज्ज्वल निकम यांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलं. जेव्हा मी या संदर्भात प्रश्न विचारला तर त्यांनी सांगितलं की जरी करकरेंच्या शरीरात घुसलेल्या ज्या 5 गोळ्या आहेत तरी कसाबच्या बंदुकीतून नाही निघाल्या असल्या तरी तिथले परिस्थितीजन्य जे पुरावे आहेत, प्रत्यक्षदर्शी जे आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्यांनी खोटं बोललेलं आहे. मी असं सरळ सांगतो, याचं कारण असं आहे की ज्या बुलेट्स करकरेंच्या आणि सालसकरांच्या शरीरातून मिळाल्या त्या जर कसाब आणि अबू इस्माईल यांनी वापरलेल्या बंदुकीशी नसतील, त्याच्याशी मॅच होत नसेल, तर त्याला तो तिसरा आहे की ज्यांनी चालवलेला आहे तो तिसरा कोण आहे, अननोन पर्सन कोण आहे तो?
पोलिसांचा संशय घेतला जातोय तो एखादा RSS.
माझं म्हणणं असं आहे कोणी असेल, माझं म्हणणं असं आहे की हा एक सिनियर वकील म्हणून हा प्रश्न उज्ज्वल निकम यांना पडलाच पाहिजे होता. एक सिनियर लीडिंग क्रिमिनल लॉयर आहेत ते, साधे सुधे नाही आहेत.
भाजपला
त्याच्यामुळे असणारं थर्ड पर्सन कोण आहे, थर्ड व्यक्ती कोण आहे याचा इन्क्वायरी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांनी असणारं ती केस चालवायला नको होती, तिथेच थांबवलं पाहिजे होतं.
सर, मुश्रीफांची एक डॉक्युमेंट
हे डिमांड आहे.
पोलिसांच्या
माझा मुश्रीफांशी काहीही संबंध नाही. माझा आता असणारा जो आहे उज्ज्वल निकम कॅन्डिडेट असल्यामुळे त्यांनी ह्याची उत्तरं द्यावी की त्यांनी कोर्टासमोर किंवा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जे आहे त्या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला ह्या बुलेट्स ज्या मिळाल्या त्या कोणी फायर केलेल्या आहेत, कशा फायर झालेल्या आहेत, वेपनरी कुठली आहे, याचा त्यांनी असणारा इन्क्वायरी करायला का लावली नाही, हा माझा सवाल आहे.
पण एकूणच या एकूणच आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे ते एकूण पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती मग प्रश्न उपस्थित होऊ शकतो, कसं पाहता एकूणच?
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये उज्ज्वल निकम यांनी उत्तर दिल्यानंतर मग ह्याच्यातली उरलेली प्रश्न बाहेर पडतात असं मी त्या ठिकाणी मानतो.
याच्यावर भाजपचं असं म्हणणं आहे, त्यावेळेला देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री हे आघाडी सरकारचे होते, असं काल भाजपनं ऑलरेडी त्याच्यावर उत्तर दिलं.
प्रश्न असे उत्तर त्याच्यातून असणारं कोणाचं सरकार आहे याच्यावरती अवलंबून नाही आहे. अवलंबून हे आहेत की त्या ज्या बुलेट्स सापडलेल्या आहेत त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आलेला आहे, त्या कसाबच्या आणि अबुल इस्माईलच्या वापरलेल्या वेपनरीमधनं नाही आहेत. हे जेव्हा इस्टॅब्लिश झाल्यानंतर ते कोणाचं आहे हे पोलिसांनी किंवा असणारा वकील म्हणून कंडक्ट करणारा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला शोधायला का सांगितलं नाही, हा त्याच्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे.
विजय वडेट्टीवारांनी ज्यावेळेला हा प्रश्न उपस्थित केला त्यानंतर त्यांना देशद्रोही अशा प्रकारचे त्यांचे पुतळे जाळले.
माझे असणारे पुतळे जाळावेत, पण माझा प्रश्न सातत्याने हाच राहणार आहे.
शहीदांचा अपमान आपल्याकडे देखील बोटं दाखवली जातील, त्यावेळी आपण काय
माझं म्हणणं असं आहे सरळ की माझं काय त्यांना पुतळे जाळायचे असेल जाळावे, त्यांनी असणारा देशद्रोही आहे असं त्यांनी घोषितही करावं, मला त्याच्यातला फार फरक पडत नाही. मला फक्त असताना माझ्या एका प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी उज्ज्वल निकम यांनी द्यावं, आणि तो म्हणजे ज्यावेळेस जे एक्युज्ड आहेत त्यांनी वापरलेल्या वेपनरीमधले बुलेट्स नाहीत, त्यावेळेस कुठल्या वेपनरीतनं वापरल्या आलेल्या आहेत याचा त्यांनी इन्क्वायरीमार्फत किंवा कोर्टामार्फत डायरेक्शन देऊन ती इन्क्वायरी का केली नाही, हा माझा सवाल आहे.
पण बाळासाहेब, गेम विदिन गेम मध्ये एवढं स्पॉन्टेनियस होऊ शकतं की प्लॅनर्स ते असणार? म्हणजे या घटनेचा जर आपण आकार हे पाहिला तर ते गेम विदिन गेम जो आहे तो स्पॉन्टेनियस आहे की प्लॅनर आहे?
माहित नाही, नो आयडिया.
सर, भाजपकडून आणि RSS म्हटलं जातं की जबरदस्त मुद्दाम सेफ्रॉन टेररिझम नावाचा शब्द प्रत्येकाच्या मनात रुजवण्याचा प्रयत्न या सगळ्या घटनेचा.
माझं म्हणणं असं आहे की तो सॅफ्रॉन आहे की तो निळा आहे की तो हिरवा आहे ह्याच्याशी मला घेणं देणं नाही आहे. मला असणारं त्या ज्या बुलेट्स आहेत या कुठल्या वेपनमधल्या आहेत आणि त्याचा फायर करणारा कोण आहे याची नावं बाहेर आली पाहिजे.
यात हिंदुत्ववादी संघटना आहेत असं तुमचं म्हणणं नाही?
माझं कोणाचाही आरोप मी करत नाही त्याच्यामध्ये की त्या इस्लामिक टेररिस्ट आहेत, त्या असणारा हिंदू टेररिस्ट आहेत, त्या बुद्धिस्ट टेररिस्ट आहेत, त्या शीख टेररिस्ट, असं मी कोणाचंही म्हणत नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की who is that person हा असताना बाहेर आला पाहिजे, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे.
sir, या
तुमची ही आजची पत्रकार परिषद ही इनडायरेक्टली वर्षा गायकवाड यांना मदत करणारी असं एकंदरीत चित्र
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही स्वतःहून स्वतःच्या प्रश्नामध्ये अडकलाय. सरकार त्यावेळेस काँग्रेसचं होतं. Congress has to answer it now.
Sir, मुश्रीफांचा एक व्हिडिओ आहे, त्यांनी असं त्याच्यात तेही म्हटलंय की यावेळेस 250 सिम कार्ड जे आहेत ते ऍक्टिव्ह होते आणि त्यातले 12 जण जे आहेत ते मराठीत सुद्धा बोलत होते याच प्रकरणाच्या वेळेस, तेव्हा हे प्रकरण मुंबईत घडत होतं त्यावेळेस.
मला त्याच्यातलं ABCD माहिती नाही. He is a police officer, त्याच्यामुळे त्यांच्याकडे अधिक माहिती असेल. आम्ही फक्त जजमेंटमधनं जे आलो आणि त्या जजमेंटमध्ये जे लॅक्युनाज आहेत त्याच्यावरती असणारं बोट ठेवून आम्ही बोलतो.
सर, याला जोडून काल
मुश्रीफांचं पुस्तक वाचलंय का? मुश्रीफांचं पुस्तक वाचलंय?
नाही वाचलं.
सर, याला जोडून काल दाभोळकर हत्या प्रकरणाचा सुद्धा निकाल जो आहे तो लागलेला आहे. 2 आरोपींना शिक्षा झालेली जन्मठेपेची, तर 3 ज्यांच्यावर अक्युज मध्ये नाव होतं त्यांना थेट निर्दोष मुक्तता झालेली आहे. दाभोळकर कुटुंब पुढे जाण्याचा विचार करतो, तुम्ही या संपूर्ण घटनेकडे
हे संपलं की मग आपण बोलू दाभोळकरांवर.
एकूण जो आपण प्रश्न उपस्थित केलेला आहे साहेब, त्यामध्ये नुसत्या गोळ्याच नाहीत सर, नुसत्या गोळ्याच नाही तर बुलेट प्रूफ जॅकेटवर देखील प्रश्न उपस्थित केले होते, त्या संदर्भात पण आपण मागणी करणार का?
नाही, आत्ताच्या याच्यामध्ये जे काही जजमेंटमध्ये आलेलं आहे त्या जजमेंटमध्ये असणारा बुलेटच्या संदर्भातला आलेला आहे. तेव्हा आम्ही असणारा प्रश्न हा बुलेटच्या संदर्भातच विचारलेला आहे की ते चालवणारा हात कोण आहे आणि तो व्यक्ती कोण आहे तो बाहेर काढा, आणि तो उज्ज्वल निकम यांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न का केला नाही याचं त्यांनी उत्तर द्यावं.
हिंदी में.
26, हाँ, 26/11 का जो इंसिडेंट है वो सही इंसिडेंट है. पाकिस्तान से आतंकवादी आए थे, उन्होंने बम्बई पे हमला किया, ये बात भी सही है. लेकिन जो जजमेंट है और जो चर्चा उस वक्त चली थी, मेरे ख्याल से उस चर्चा को जो है ये जजमेंट एक पुष्टि देता है. जजमेंट के पैराग्राफ नंबर 108 में, सॉरी 104 में ये कहा गया है कि in all there were 5 firearm entry wounds found on the shoulder blade top region between neck and right shoulder. There were 3 corresponding exit wounds. 2 deformed bullets were received. उसके नीचे जिन्होंने डॉक्टर चिखलीकर, उन्होंने पोस्टमार्टम किया, उनका ओपिनियन वहाँ पर दिया हुआ है. The bullet retrieved from the dead bodies were sent to ballistic experts. The comparison did not lead to any conclusive opinion whether the bullet tail with the test fired bullet from the weapon held by accused number 1, that is Kasab, or deceased accused number 1, Abu Ismail. 804 दूसरा जो पैराग्राफ है उसमें भी 2 bullets were retrieved from the dead body of Mr. Vijay Salaskar during the course of post-mortem examination. They were sent to ballistic expert for examination. The comparison did not lead to any conclusive opinion. ये जो बुलेट्स हेमंत करकरे के और साकलकर के शरीर से बरामद हुए, ये बरामद हुए बुलेट्स जो है और जो वेपनरी कसाब और अबू इस्माइल कैरी कर रहे थे उनके साथ में था, उससे ये मैच नहीं होता है, उनके वेपन से नहीं है, ऐसा बैलिस्टिक एक्सपर्ट जो है उनका कहना है. तो इसका मतलब यही हुआ कि इनके बुलेट से उनको इंजरी नहीं हुई, बाहर किसी के बुलेट से उनको इंजरी हुई है और एक नहीं 5-5 और 2-2 बुलेट्स उनके शरीर में दाग दिए गए हैं. इसलिए जानकारी ये हम लोग चाहते हैं कि ये तीसरा आदमी कौन है, ये गैर व्यक्ति कौन है. उज्ज्वल निकम बीजेपी के लोकसभा के कैंडिडेट है और लोकसभा के कैंडिडेट होने की वजह से अब उन पे जिम्मेदारी है कि वो इस बात का खुलासा करें. मौका हम लोग ढूंढ रहे थे कि इस इशू को उठाने के लिए कई बार लोगों ने कहा, किताबें भी लिखी, पब्लिकली चर्चा भी हुई, लेकिन उसका कोई जवाब देने के लिए तैयार नहीं था, क्योंकि उस वक्त की सरकार जो है कांग्रेस की सरकार थी, विरोधी दल जो है वो बीजेपी था और एनसीपी जो है वो सरकार में थी उस वक्त. गैर अगर इनकी होता तो शायद मेरे ख्याल से इसकी और जांच होती, ऐसा मैं मान के चलता हूं.
मेन पुलिस के आईपीएस के अधिकारी, इनकी हत्या सामने आते ही हम लोग समझते हैं कि उज्ज्वल निकम, इन्होंने जो सावधानी बरतनी चाहिए थी वो उन्होंने बरती या ना बरती, उसका एक सवाल है. ये जानबूझ के उन्होंने बेदखल उस चीज़ को कर दिया है. आज हम लोग मानते हैं कि इस बात की जो है, अगर इस एविडेंस को सही माने और सुप्रीम कोर्ट ने भी इस एविडेंस को अभी सही माना है, तो इसका मतलब यही है कि गेम विद इन गेम, जो हम लोग अंग्रेजी में कहते हैं खेल के अंदर खेल, ये मेरे ख्याल से थियरी यहाँ पर लागू होती है कि इनकी हत्या और किसी ने की है क्या, ये सवाल उठता है. ये बात जब सामने आई तो हम लोग समझते हैं कि उज्ज्वल निकम ने कोर्ट के सामने ये बातें रखनी चाहिए थी कि इसकी इंक्वायरी और होनी चाहिए, क्योंकि ये जो बुलेट्स मैच नहीं हो रहा है, ये कौन से वेपन से बुलेट है, ये होना चाहिए. या उज्ज्वल निकम ने जो इंक्वायरी ऑफिसर्स थे उस इंक्वायरी ऑफिसर से कहना चाहिए था कि भैया ये जब तक मैच नहीं होता तब तक इस केस का फैसला हम लोग नहीं लगा सकते. और मैं उम्मीद करता हूं कि उज्ज्वल निकम ये लोकसभा के उम्मीदवार है और लोकसभा के उम्मीदवार होने के नाते पार्लियामेंट में जाने की उम्मीद रखते हैं. वहाँ loyalty to the nation is first, और ऐसी बात होते समय उन्होंने इस बात पर मेरे ख्याल से अपनी बात रखनी चाहिए कि क्यों ना उन्होंने ये जांच करने की आदेश दिए कोर्ट के माध्यम से या वकील के माध्यम से, उन्होंने इसका क्यों नहीं दिया, इसका जवाब उन्होंने देना चाहिए. और मैं मानता हूं कि आम आदमी भी उनके जवाब के लिए इंतज़ार करेगा और वो जवाब देंगे, ऐसा मैं उम्मीद करता हूं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.